नमस्कार मंडळी, राम राम. पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे सुप्रिया शिंदे ब्लॉगमध्ये. कशा आहेत सगळेजण? I hope तुम्ही मस्त मजेत असाल आणि मीही मस्त मजेत आहे. तर कामं वगैरे आटोपलेली आहे, सगळी कामं वगैरे झालेली आहेत, पण सोहम म्हणतोय मला आई काहीतरी वेगळं खायचं आहे आज. तर विचार केला की त्याच्यासाठी पोह्याचे आणि बटाट्याचे cutlet बनवावे. यूट्यूबवर भरपूर सारे रेसिपी आहेत, पण मी थोडेसे माझ्या पद्धतीने बनवायचा प्रयत्न करणार आहे. मुलांना थोडंसं चटपटीत कधीतरी खावं वाटतं, त्याकरता बनवणार आहे. पहिला थोडीशी कामं आटपवते, थोडे कपडे वगैरे घडी मारायचे राहिले. तो शाळेमध्ये गेला आहे, शाळेतून आले की त्याला मग लगेच गरम गरम करून देईल. तर आता इकडे मी हाफ बॉईल बटाटे घेतलेले आहेत, म्हणजे कच्चेही नाही आणि जास्त शिजलेले नाही. जास्त शिजलेले घेताल तर ते खूप तेल पितं, म्हणजे डीप फ्राय केलं किंवा शॅलो फ्राय केलं तरी भरपूर प्रमाणामध्ये तेल त्याच्यामध्ये मिक्स राहतं. तर ह्या बटाट्यांबरोबर मी घेतलेला एक कांदा आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर पोह्याचे आणि बटाट्याचे cutlet असल्यामुळे ऑफकोर्स पोहे थोड्या वेळ मी भिजून ठेवले होते आणि आता हे पोहे याच्यात मिक्स करून घेतलेले. हाफ्स टाकून घेते. पिझ्झा बरोबर I think सगळ्यांच्याच घरात येतात. तर हाफ्स टाकलेले आहेत, त्यानंतर चिली फ्लेक्स टाकलेले आहेत. हाफ्स नसताल तर तुम्ही स्किप करू शकता बरं का. आणि आता चिली फ्लेक्स टाकलेले आहे. चिली फ्लेक्सऐवजी तुम्ही हिरवी मिरची किंवा लाल मिरची पावडरचाही उपयोग करू शकता. त्यानंतर टाकून घेतलेला आहे मी थोडंसं आमचूर पावडर आणि त्यानंतर घालून घेत आहे हळद. आणि त्यानंतर तुम्ही जसे तुम्हाला रिक्वायर असेल तसे मसाले तुम्ही टाकून घेऊ शकता. तर ह्याच्यामध्ये तुम्ही भाज्या किंवा बीटचासुद्धा वापर करू शकता. जीर आणि साखर टाकून घेतलेली आहे, त्याचबरोबर मीठही टाकून घेतलेलं आहे. आणि आता मी इथं 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही मैद्याचा उपयोग करू शकता किंवा अगदी हेल्दीच खायचं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये आपलं गव्हाचं पीठ किंवा बेसन पीठही टाकू शकतात. पण बेसन पीठला इतकं हे येणार नाही, कारण ते भजे किंवा बटाटावडा बनेल. तर तुम्ही इकडे गव्हाचं पीठ टाकू शकता. त्यानंतर ना मी छान याला तेलामध्ये मळून घेणार आहे, कारण हाताला चिपकणार नाही ते. कधीतरी मुलांसाठी असे ठीक आहेत, जर भाज्या वगैरे खात नसतील तर तुम्ही ह्या कटलेटमध्ये सुद्धा त्यांना लपून छानपैकी भाज्या देऊ शकता खायला. तर आता इकडं कॉर्नफ्लॉवरची एक सरी तयार केलेली आहे, ज्यामध्ये मी हापसा आणि मीठ आणि थोडेसे चिली फ्लेक्स टाकलेले आहे. ब्रेड क्रमऐवजी मी इकडं रवा वापरलेला आहे. तुम्हाला ब्रेड क्रम असतील तुमच्याकडे तर तुम्ही ते यूज करू शकता. थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. तर मी इकडं शालो फ्राय करणार आहे, डीप फ्राय नाही करणार आहे. तर छान असं डीप करायचं त्या सरीमध्ये आणि त्यानंतर ना रव्यामध्ये छान मिक्स करायचं आणि त्यानंतर ना तुम्ही शालो फ्राय किंवा डीप फ्राय करू शकता. तर अशा प्रकारे मी इथं आता शालो फ्राय करून घेत आहे.
विश्वास ठेवा, मुलांना खूप जास्त आवडतात आणि त्याच्यातल्या त्याच्यात भाज्याचे जर असेल तर खूप जास्त टेस्ट लागतो त्या सगळ्या गोष्टींच्या.
ते तुमची एस तर अक्का त्यांचा नवरा आहे का होते?
आता माझ्याकडे जेवढे भाज्या वगैरे होत्या, कारण अचानक प्लॅन ठरलेला, त्याकरता जेवढा होतं तेवढ्या ह्याच्यामध्ये मी बनवलेलं.
होय बाई, काय रे सोम
तर बघू शकता तुम्ही, तर चमच्याने आता हे शिजलेत की नाही किंवा फ्राय झालेत की नाही ते कसं पाहायचं, तर तुम्ही एक काट्याचा चमचा घ्या. जर तुमच्या जर काय म्हणताय ते कटलेटवर असा खरखर आवाज आला तर समजून घ्या ते आतून पण मस्त शालो फ्राय झालेले आहेत.
का तुझं इथं दाखव प्लेटात भरलेलं
आणि लगेच सोहम आला प्लेट घेऊन, तर त्याला लगेच मी गरमागरम काढून दिलेले आहेत.
मला पण दाखव जरा, लांब
बघू शकतात तुम्ही, ह्याच्याबरोबर हिरवी चटणी किंवा ग्रीन चटणीसुद्धा वापरू शकता खाण्याकरता.
दाखवतो.
त्यानंतर किंवा
एवढं पण झूम करायचं नाही.
आपलं हे पण सॉससुद्धा टाकून घेऊ शकता. तर सॉसचा वापरही करू शकता. त्याबरोबर तुम्हाला जे आवडीचं म्हणजे तुम्ही जे तोंडी लावायला हे असताल ते सुद्धा वापरू शकतात. तर अशा प्रकारे आपले छानपैकी पोहे आणि बटाट्याचे cutlet तयार आहेत.
त्याचे cutlet इथं एन्जॉय करायला आहे आणि किती विच्या जवळ खाऊस तोपर्यंत बसायचं. ते ठेवायला टेबल नसल्यामुळे तो असा बसलेला आहे आणि मस्त cutlet एन्जॉय करायला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर.
पुन्हा एकदा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
बाय बाय.